2500 वर्षांपूर्वी संपूर्ण जगाला सत्य आणि अहिंसेचा संदेश देणारे जैन धर्मियांचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांची आज जयंती. त्यानिमित्त आज Kolhapur आत जन्मकाळ सोहळा आणि विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. त्यानंतर विविध जैन मंदिरांच्या वतीनं Kolhapur शहरातून भव्य मिरवणूकही काढण्यात आली.
जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर अहिंसेचे मूर्तिमंत प्रतीक होते. वयाच्या 30व्या वर्षी त्यांनी सर्व ऐहिक संपत्ती, संसार आणि राजपटाचा त्याग केला. आध्यात्मिक जागृतीचा प्रसार आणि आत्मकल्याणासाठी जैन दीक्षा घेऊन ते तपस्वी बनले. भगवान महावीरांनी 12 वर्ष महान तप आणि आत्मध्यान केलं. त्यांची आज जयंती. यानिमित्त Kolhapur आत विविध जैन मंदिरात धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गंगावेशमधील मानस्तंभ मंदिरात भगवान महावीरांचा जन्मकाळ आणि पाळणा गायन झालं. माता होण्याचा मान अदिती निल्ले यांनी मिळवला, तर आत्या होण्याचा मान मिनल मिंच आणि रोहिणी पाटील यांना देण्यात आला. त्यानंतर भगवान महावीर प्रतिष्ठान आणि समस्त दिगंबर समाज यांच्या वतीनं रथोत्सव झाला. रथात बसण्याचा मान अमर उपाध्ये परिवाराला मिळाला. पालखी आणि रथ श्वेतांबर तसंच दिगंबर समाजातील मान्यवरांची एकत्रित मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावरून फिरून दिगंबर जैन बोर्डिंग इथं विसर्जित झाली. त्यानंतर पूजा होऊन प्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला अभिनय भट्टाचार्य यांचं मार्गदर्शन लाभलं. भगवान महावीर प्रतिष्ठान आणि समस्त जैन समाजाच्या वतीनं भगवान महावीर जन्मकल्याण सोहळा संपन्न झाला. सकाळी पंचामृत पूजा आणि जन्मकल्याण सोहळा लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य यांच्या सान्निध्यात सागर कमते यांच्या हस्ते झाला. त्यानंतर पालखी आणि चांदीच्या रथाची पूजा करून रथोत्सवाला सुरुवात झाली. चांदीच्या रथात बसण्याचा मान आणि पांडुकशिलेवर पंचामृत पूजेचा मान सविता आणि अमर उपाध्ये परिवाराला मिळाला. मिरवणुकीमध्ये विविध जैन मंदिरांचे चित्ररथ मुख्य आकर्षण ठरले. भगवान महावीरांचा संदेश सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष वेशभूषा, सजीव देखावे, वाद्यांचा गजर, लेझिम पथक, भव्य पंचरंगी ध्वज घेऊन जैन बांधव उत्साहात सहभागी झाले होते. समतेचा संदेश देणारे घोड्यावर बसलेले बालचमू आणि एकसारख्या रंगाची वेशभूषा करून सहभागी झालेल्या श्रावक श्राविकांनी मिरवणुकीची शोभा वाढवली. आमदार राजेश क्षीरसागर, सत्यजित कदम, महेश जाधव यांनी रथोत्सवात सहभाग घेतला. दरम्यान इचलकरंजीत दरवर्षी समस्त जैन समाजाच्या वतीनं एकत्रितपणे भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. यावर्षीचं हे 50वं वर्ष आहे. यानिमित्त जैन धर्मीय प्रश्नमंजुषा स्पर्धा, पाककला स्पर्धा, अष्टद्रव्य थाळी सजावट स्पर्धा, ट्रेझर हंट ऑन व्हील स्पर्धा, रक्तदान शिबिर, जैन भजन स्पर्धा, फ्लॉवर डेकोरेशन स्पर्धा, प्रवचन यासह विविध कार्यक्रम पार पडले. सकाळी सर्व जैन मंदिरांमध्ये जन्म कल्याणक महोत्सव त्याचबरोबर पालखी सोहळा झाला.
गावभागातील आदिनाथ जैन मंदिरापासून मुख्य मार्गावरून प्रभात फेरी काढण्यात आली. ही फेरी शाहू पुतळा मार्गे जैन बोर्डिंग इथं पोहोचल्यावर चंद्रप्रभू जैन मंदिरात ध्वजारोहण करण्यात आलं. दिवसभर रक्तदान शिबिर, रुग्णांना दूध बिस्किट वाटप, शिवतीर्थाजवळ मिष्ठान्न भोजन वाटप करण्यात आलं. सायंकाळी श्री 1008 भगवान महावीर रथोत्सव सोहळ्याला प्रारंभ झाला. त्यामध्ये जैन धर्मीय विषय आणि समाज प्रबोधनात्मक देखाव्यावर आयोजित या स्पर्धेत अनेक लक्षवेधी देखावे सादर झाले. या देखाव्यातून धार्मिक तसंच समाज प्रबोधनात्मक संदेश देण्यात आले. रथ आणि वाद्य पथकांसह गावभागातील जैन मंदिरापासून सुरू झालेल्या या मिरवणुकीत माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, राहुल खंजिरे, स्वप्नील आवाडे यांच्यासह उत्सव मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, उदय चौगुले आणि पारंपरिक वेशभूषेत समस्त जैन बांधव सहभागी झाले होते.